प्रारूप मतदार यादीतील गंभीर चुका उघडकीस. ठाणे महानगरपालिकेतर्फे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या. परंतु याद्या जाहीर झाल्यानंतरही चोवीस नोव्हेंबरपर्यंत वॉर्ड क्रमांक सत्तावीस व एकोणतीस यांच्या याद्या उपलब्ध करण्यात प्रशासन अपयशी ठरले. ही अत्यंत गंभीर आणि लोकशाही प्रक्रियेचा अवमान करणारी बाब असल्याचा आरोप ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी केला आहे.
प्रेम थोडा खालती घे.
गेल्या दोन महिन्यापासून आम्ही दुबार नावांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालय येथे पत्रव्यवहार केला होता.
दादा समोर बघ.
त्याचनंतर एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा निवडणूक अधिकारी यांनाही पत्र दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही ही दुबार नावं जी सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न ही पूर्ण हा संच त्यांना दिला होता अभ्यासासाठी. कारण प्रत्येक वेळी आम्ही जात होतो दुबार नावांसंदर्भात त्यांना बोलत होतो तेव्हा ते सांगायचे की ती जी काय दुबार नावं आहेत ती तुम्ही आम्हाला शोधून द्या. ॲक्च्युली हे निवडणूक अधिकाऱ्यांचं काम होतं, परंतु प्रत्येक वेळी ते पलवाट काढत होते आणि त्या त्या म्हणच्या म्हणण्यानुसार आम्ही परत सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न ही दिव्यातली दुबार नावं त्यांना शोधून दिली. त्यांचं नाव, त्यांचं डब्ल्यू I C number, ते कुठल्या यादीत आहेत ह्याचा पूर्ण संच आम्ही त्यांच्याकडे दिला होता. आणि आम्हाला कुठेतरी आशा वाटली होती की एवढं जर आम्ही काम पूर्ण त्यांना रेडीमेड दिलेलं आहे जर आणि त्या अनुषंगाने तरी ही दुबार नावं ही निवडणूक आयोग आणि प्रशासन काढतील. परंतु आत्ता ठाणे महानगरपालिकेची ज्या प्रारूप याद्या प्रसारित झाल्या त्या आल्यानंतर आम्ही चेक केलं की जी आम्ही सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न नावं दिली होती ती नावं ह्याच्यातून वगळण्यात आली नाही, ही तशीच्या तशीच आहेत. म्हणजे ह्या सरकारचा आणि प्रशासनाचा किती गो भोंगल कारभार आहे हे ह्याच्यातून दिसून आले. यांना ह्या पारदर्शक निवडणूक करायच्या नाही, यांना ह्या अशाच भोंगल कारभाराने या निवडणुका करायच्या आहेत.
तर आपण वारंवार हे संबंध पाठपुरावा करतात, येत्या काळात कशा प्रकारे आपली भूमिका असेल आणि काय आव्हान असेल मतदारांना, मतदात्यांना?
जोपर्यंत ही दुबार नावं निघत नाही तोपर्यंत आमच्या पक्षाकडून पण सांगण्यात आलेले आहे की जोपर्यंत ही दुबार नावं निघत नाही तोपर्यंत आम्ही ह्या निवडणुका घेऊ देणार नाही. कारण निवडणुका ह्या पारदर्शकच झाल्या पाहिजेत. आज प्रत्येक मतदार हा वोटिंग करतो, पण त्याच्यानंतर तो आल्यानंतर सांगतो की जर आम्ही तुम्हाला मतदान केलं होतं मग ते मतदान गेलं कुठे? मग अशी जर परिस्थिती जर राज्यात येत असेल तर याच्यावरती नक्कीच प्रशासनाने आणि निवडणूक आयोगाने लक्ष घातलं पाहिजे.
बरं, निवडणूक निवडणूक आयोगानं बोलल्यानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांना राग येतो असं काय?
भाजपचे दरेकरांचं म्हणणं आहे, भाजपचे दरेकर म्हणतात की कुठंतरी निवडणूक आयोगाकडे फेऱ्या मारण्यापेक्षा मतदाराकडे फेऱ्या मारा. तुम्ही जे आहे ते विरोधक जे आहे ते पावलावर पाऊल ठेवून चालतात राहुल गांधी.
दरेकर साहेबांना माझा एकच प्रश्न आहे की आज तुम्ही बोलताय की लोक मत मतदार याद्या घेऊन तुम्ही निवडणूक आयोगाकडे का जाता? अहो, निवडणूक आयोगाचाच भोंगल कारभार आहे आणि तो निवडणूक आयोगच तुमच्या रिमोट कंट्रोलवर चालतोय. मग ह्या ह्या दुबार नावांचे जे बोगस नाव आहेत ह्याची तुम्ही छाननी करा, ते व्यवस्थित करा. आणि मतदारांकडे तर जावंच लागतं, मतदारांकडे मतदाराकडे आम्ही जाणार आहे आणि तुमचा जो हा भोंगल कारभार आहे मतदारांना आम्ही सांगणार आहे. आणि मतदारालाही माहीत पडलेलं आहे की आम्ही मतदान करतो पण ते विशिष्ट पक्षाला कसं जातं. त्यामुळे दरेकर साहेबांनी हे बोलण्यापेक्षा त्यांनी ह्या याद्यांकडे लक्ष द्यावं गेलं पाहिजे, त्यांनी ह्या याद्या पारदर्शक केल्या पाहिजेत. आणि जेव्हा आम्ही निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न विचारतो तेव्हा दरेकर साहेब तुम्हाला राग का येतो? तुम्हाला राग येण्याचा प्रश्न काय? म्हणजे हे जे काय करताय हे जे मागचे सूत्रधार हे भाजप हे तुम्ही दाखवून देताय.
सर, सत्याचा मोर्चा देखील काढला होता, आता सत्य असत्य कशा प्रकारे बाहेर काढलं जाईल, काय सांगाल?
सत्याचा आम्ही मोर्चा काढला होता आणि त्याच्यात जे मतदार जे डुप्लिकेट आहेत, दुबार आहेत, कसं भोंगल कारभार आहे, हे जर सत्यता आम्ही पूर्ण महाराष्ट्राने बघितले, देशाने बघितलेलं आहे. आणि या संदर्भात आमचे वरिष्ठ याच्यावरती अजून सखोल अभ्यास करून यांचा भांडाफोड करणार आहेत.
सर, उद्या शेवटची तारीख असणार आहे, काय सांगाल?
उद्या या ज्या प्रस मतदार याद्या प्रसारित झालेल्या आहेत महापालिकेकडून प्रारूप याद्या, त्यांची जी हरकत घेण्याची तारीख आहे ही उद्याची लास्ट आहे. या अनुषंगाने आम्ही आज ही हरकत अर्ज आम्ही इथे महापालिकेला नोंदवणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही अजून एक निवेदन त्यांना त्याच्यात दिलेलं आहे की ह्या ज्या याद्या आहेत या चेक करण्यासाठी अजून पंधरा दिवसाचा अवधी द्यावा, कारण या प्रारूप याद्या वीस तारखेला प्रसारित झाल्या परंतु ठाणे महानगरपालिकेकडे चोवीस तारखेला आम्ही आलो होतो तरी सुद्धा वार्ड क्रमांक सत्तावीस आणि एकोणतीस या वार्डाच्या याद्या उपलब्ध नव्हत्या. मग जर तुमच्याकडे अजून याद्या उपलब्ध नाही तर तुम्ही त्या ज्या हरकत घेण्याची जी तारीख आहे ती नक्की तुम्ही आम्हाला वाढवून दिली पाहिजे, कारण तुमच्याकडून डिले झालेलं आहे, आमच्याकडून डिले झालेला नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला अजून यात वेळ द्यावा.
नक्कीच.